नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. आज ना संध्याकाळी मस्त भूक लागली होती आणि भांडुपमध्ये एक अं, सध्या एक रील व्हायरल होते, ती म्हणजे दैनंदिन ब्लॉगच्या या इंस्टा I वरती. मी सुद्धा तिथे व्हिजिट करायला आलेलो आहे आणि सोबत आहे साक्षी मॅडम. अं, त्यांना फ्रेममध्ये घ्या प्लीज.
हॅलो.
तर अं, एक मिनिट मॅडम. आज ना भांडुपमध्ये सांगावं असं वाटतं की मला सुद्धा एक इच्छा होती की कुठेतरी जाऊन ना ठाण्याला एक जाऊन वडापाव खायचा. तो फेमस वडापाव आहे तंदूर वडापाव, तोच वडापाव आज भांडुपमध्ये भेटतो. आणि भांडुपकरांचा ना अक्षरशः फक्त आठवडा झालाय अं, हा स्टॉल चालू होऊन. स्टॉलचं लोकेशन सांगतो, कोकण नगर बस स्टॉपच्या बाजूला आहे, दाखवू शकतो इकडे कोकण नगर बस स्टॉप आहे, समोर कोकण मेळा सुद्धा भरलाय आणि त्याच्या बाजूला हा जो स्टॉल आहे आणि ते आहेत अं, साक्षी मॅडम, जे आपल्याला ह्या स्टॉलमध्ये इंट्रोडक्शन करून देणार आहेत. आणि त्यांचा मेनू आलेला आहे माझ्याकडे पहिल्यांदा. खूप साऱ्या मेनूमध्ये व्हरायटीज आहेत, तुम्ही बघू शकता. Tandoori vadapav आहे, पेरी पेरी आहे आणि बार्बिक्यू आहे, असे खूप सारे आयटम्स आहेत याच्यामध्ये आणि एकदम रिझनेबल रेट आहे. काय कन्सेप्ट होती हा स्टॉल चालू करण्यामागे?
ऍक्च्युली आमच्या दोघांच्या डोक्यात म्हणजे प्लॅन होता की काहीतरी सुरू करायचं आहे, पण मग काही तर अ, तंदूर वडापाव आम्हा दोघांनाही आम्ही स्पेशल तिथे जायचो खायला.
हम्म. हा
तर आम्ही असा विचार केला की आपण भांडूपमध्येच आपलं वेगळं युनिकनेस, म्हणजे त्याच्यामध्ये वेगळं आपलं काहीतरी टाकून आपण तंदूर वडापाव लॉन्च करू.
ओके, बरोबर.
सो आता या तंदूर वडापावमध्ये आमच्या मम्मीच्या हातची चटणी जाते आणि आपले तंदूर बेसिक सॉस वगैरे तर जातातच.
अच्छा, ओके,
शिवाय आम्ही special vadapav पण लॉन्च केलाय, जो smoky bites, yes, smoky bites special आहे.
जो तुमचा special आहे
तुम्ही नक्की इथे आलात तर नक्की तो ट्राय करा.
नक्कीच. आणि Main म्हणजे कसं म्हणजे मराठी माणसाचा असेल ना, आपली मराठी माणसाचा उद्योग करत असेल ना, आपला त्याला नक्की सपोर्ट असतो.
It was good.
याच्या आधी सुद्धा तुम्ही व्हिडिओ आपले बघितलेले आहेत. सो आता स्पेशल त्यांचं जे आहे ना, म्हणजे मेन गोष्ट त्यांनी सांगितली की आईच्या हातची जी चव असते ना, कारण इथे जेव्हा मी आलोय पाठी बघू शकतो गर्दी अजून सुद्धा मला कमी दिसत नाही. अर्धा तास झाला मी ते वेटिंग करतोय, खूप सारी गर्दी आहे, म्हणजे कस्टमर्स चालूच आहेत. आठवडा झाला ना चालून, आजच आठवडा झाला, म्हणजे हा व्हिडिओ आपला उद्या येईल.
आजच आठवडा झाला.
सो कसा होता रिस्पॉन्स, कसा होता कस्टमर्सचा?
अमेझिंग, म्हणजे छान रिस्पॉन्स दिला स- अ, म्हणजे कस्टमरने पण आणि खूप सपोर्टही केला.
भांडुपकरांचा तर आहे.
म्हणजे आम्हाला खूप स्टार्टिंग स्टार्टिंगला वेळ लागत होता, पण कस्टमरने खूप सपोर्ट पण केला आणि परत परत सुद्धा ती लोक येत आहेत.
ओके, अच्छा,
सो हे बघून मला खूप बरं वाटतं, आम्हा दोघांनाही बरं वाटतंय की अ, छान रिस्पॉन्स मिळतोय. आणि मुंबईकरांची तर जानच आहे वडापाव.
नक्कीच वडापाव म्हणजे वेळेला वडापाव आपला पोट भरत.
सो म्हणजे हृदयाच्या कोणामध्ये एक अ, बोलतो ना की वडापावसाठी वेगळा एक असतं.
हा,
सो आम्ही असं वेगळं काहीतरी स्टार्ट करायचं म्हणून तंदूर वडापाव सुरू केला आणि आता छान अमेझिंग रिस्पॉन्स मिळतोय आणि तुम्ही नक्की
अच्छा, नक्कीच. आणि पाठी बघू शकता फॅमिली सुद्धा सपोर्टेड आहे.
आणि असे फॅमिलीचा सपोर्टेड असेल ना तर बिझनेस खूप सक्सेसफुली होत असतो.
आमच्या दोघांची
चला तर आता आपण अच्छा
आमच्या दोघांचीही फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे, त्यामुळे कारण की तो वर्किंग आहे आणि मी स्टुडंट आहे, सो आम्हा दोघांनाही तेवढं मॅनेज करायला जमत नाही, पण फॅमिलीमुळे खूप आम्ही छान.
ओके, नक्कीच आई वडील सपोर्ट करतात ना, खूप चांगलं. आता ना आपण जाऊन त्यांचे एक मेन्यूज आपण एक ट्राय करूया.
येस.
First of all tandoor vadapav. मला सुद्धा खायची इच्छा होती ठाण्यामध्ये जाऊन, आपण आता भांडुपला पॉसिबल नव्हतं, पण आता भांडुपमध्ये आलाच आहे तर एक तंदूर वडापाव आपण ट्राय करूया. त्याच्या आधी शॉर्ट्स व्हिडिओ बघूया. अं, काय सिनेमॅटिक तुम्हाला क्लोजच दाखवतो की ते कसे बनवत आहेत, त्यांची काय प्रोसेस आहे ना ती, कारण खूप अं, एकदम शिस्तप्रिय मगापासून बघतो मी, एकदम क्लीन आहे सर्व. तुम्हाला दाखवतो कसं बनवतात ते. चला आता एक वडापाव आलेला, आम्ही शेअरिंगमध्ये खातोय. अजून एक खूप सारी गर्दी आहे, बाट बघू शकता, खूप बेकार गर्दी आहे. सो आता वडापाव आपण मस्त एक खाऊन बघूया. साधा वडापाव दिला I think त्यांनी. टेस्ट करतो, टेस्टर आहे. तंदूर जो बोलतात ना आतमध्ये, ते खरोखर आहे. म्हणजे भट्टीवरती जो येतो ना इफेक्ट येतो ना तो भट्टीचा वड्याला, तो खरोखर येतो याच्यामध्ये. क्लास कॅमेरामॅन सुद्धा खातोय. कसं वाटतं, टेस्ट कशी आहे, काय वाटतं स्पेशल काय वाटतं याच्यामध्ये?
भारी आहे, काय सांगू तुम्हाला. येऊन तुम्ही ट्राय करा.
म्हणजे हा, त्याने आता चालत त्याचा वडापाव संपलाय.
संपलाय माझा वडापाव, एवढा भारी आहे ना की तुम्ही एवढा ट्राय करा.
ते भट्टीचा हे लागतो पूर्ण, तंदूर बोलतात ना, सॉसेस वगैरे सुद्धा, सॉसेस वगैरे जे आहेत ना ते प्रॉपर एकदम लागतात. ते खाताना टेस्ट वेगळी येते आणि त्यात त्या काकूंच्या हातची जी भाजी आहे ना बटाट्याची, तिची टेस्ट सुद्धा वेगळी आहे. सो नक्की या, ट्राय करा. अजून एक ते वडापाव तिथे ट्राय करायला बघूया कुठला आहे तो, आणि मग आपण जाऊया, कारण खूप सारी गर्दी आहे. इकडे बघू शकतो एवढी गर्दी आहे ना की खूप सारी एवढी गर्दी त्यांना मॅनेज करायची आहे. आणि भांडुपमध्ये काहीतरी नवीन आलंय तर ते पब्लिक आमची ट्राय करणार ते करणार, म्हणजे मराठी माणसं तर ट्राय करणारच करणार. तर आता फायनली इथे आलेला आहे special vadapav आहे यांचा, आणि ऋषिकेश ट्राय करणार आहे हा वडापाव. काय काय आहे पहिल्यांदा ते सांगूया आपण. वेफर्स आहेत,
आता पेरी पेरी मस्त वेफर्स आहेत. आपल्या मध्ये चीज तर बघा किती टाकून दिलं, एकदम भरभरून आहे एकदम.
चीजचं भरभरून चीज आहे आणि आतमध्ये सुद्धा दाखव,
बघून तर खूप भारी वाटतं खायला. ट्राय करूया आपण जरा.
आणि आतमध्ये सुद्धा दाखव,
बघा फुल लोडेड आहे.
फुल लोडेड आहे. अप्रतिम. टेस्ट ऋषीकडे
तर टेस्ट करूया आपण, बघूया किती चारी आहे. एक नंबर, एवढी भारी टेस्ट आहे ना याची. एकदा येऊन ट्राय करा तुम्ही खायला, एवढा भारी आहे, अत्र अप्रतिम भारी, एकदम अप्रतिम. खूप
खूप सारे मेनू सुद्धा आहेत त्याच्यामध्ये ना.
खूप मेन्यूज आहेत, मेन्यूज दाखवू आम्ही तुम्हाला त्यात व्हिडिओमध्ये टाकू. आता जरा खाऊ द्यात, मस्त लागते एकदम खाऊ ना, गरमागरम एकदम भारी.
आणि कसं गरमागरम आहे ना, त्याच्यामुळे
आपण जर भट्टीवरती जेवण बनवून खातो ना तसं वाटतं, एकदम भारी.
चुलीवरचं जेवण जास्त गरमागरम, तसा भट्टीवरचा वडापाव आणि तंदूर एकदम स्पेशल, त्याच्यामध्ये जे चटणी वगैरे आहे ना एकदम प्रॉपर लागलेली आहे.
हम्म, हे बघू शकता तुम्ही,
हा लेअर बघायची, लेअर दाखवतो तुम्हाला मी.
खूप लोडेड आहे त्याच्या.
हा, आणि खूप सर्व चटणी वगैरे एकदम प्रॉपर सेट केलेलं आहे. टेस्ट तर एक नंबरच आहे. चला तर म्हणजे आता फायनली ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे आणि मी सुद्धा थोडा टेस्ट केला, एकदम लोडेड आहे वडापाव. खूप सारे तुमचे सात ते आठ आयटम्स आहेत आतमध्ये. तुम्ही इथे आलात तर नक्की व्हिजिट करा. कोकण मेळा समोर भरलेलाच आहे, कोकण महोत्सव आहे, कोकण नगरचा बस स्टॉप इथे आहे आणि कोकण नगरच्या बस स्टॉपच्या अगदी बाजूलाच हा स्टॉल आहे आणि समोर अरुणोदय टॉवरचा गेट सुद्धा आहे, त्याच्यासमोर हा स्टॉल आहे. तुम्ही कधी आलात नक्की या, आलात तर नक्की या. आणि आपल्या मराठी माणसाने हा जो चालू केलेला जो वडापाव आहे खरं अप्रतिम आहे, नक्की टेस्ट करा. मी सुद्धा टेस्ट केला आहे, क्वालिटी एक नंबर, सुपर, खूप सारी गर्दी आहे. सो आता भेटू पुढच्या. <laughs> जेवायचं तर संबंधच येणार नाही, एवढा त्याची टेस्ट आणि ज्या चटणी वगैरे आहेत ना आतमधला अप्रतिम आहे. सो स्टे ट्यून, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Thank you so much.